हाय फ्रेंड्स, शुभ सकाळ, जय सद्गुरू. मी आज तू इडली बनवली.
हो, आज इडली, सांबर आणि चटणी.
चटणी.
हे बघ हे.
सांबर चटणी, इडली, सांबर, चटणी, चटणी. ही बघा, बडी दिदी आली स्कूलमधून. बाय बाय गाईज, आज माझा इंग्लिशचा पेपर आहे. स्कूलवरून आल्यावर भेटू. आज खूप दिवसांनी चिमणी दिसली, क्यूट क्यूट स्पॅरो.
टाकला का उद्या नाही काढा.
आज आमच्याकडे खोबरे आणल्यात.
मस्त आहे बघ. सवाल कमी आहे. या या या. मग काय आहे? चिकट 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 आहे म्हणजे असं.
पोरांचा तो.
हो. एवढ्याचा.
कसली ओटी?
सुरमई. हे काय सुरमई, सुरमई.
मोठी आहे वाटतं ना?
हम्म.
हा, तुम्ही जाऊ.
ही आमटीला लय भारी. डेट बी असताना इसाला. चार पाण्याने धुवल्यान तरी पोट बरं.
हाय फ्रेंड्स, हे बघा, आमचे तीन चिंबोऱ्या होता. एक चिंबोरी माहिती नाही कुठे पळाली. आई आता तिला शोधते. होती. आता आता माहित नाही ती कुठे पळाली. आई तिला शोधते. आम्ही पण शोधतो तिला.
बाबा, आता चावली असती. त्यांनी मीठ टाकलं.
थांब जरा, ही मोठेवाल्याला बघू. माझी मम्मा उत्तप्पा बनवते.
चिंबोरच्या आकृतच भेटली.
बोंबलांचा रस्सा आणि बोंबील फ्राय. एकीकडे मेथीची भाजी आणि उत्तप्पा झाला. बघा, चिंबोरी सगळे अलमारी काढायला लागली, शोध काढायला लागला, वरतून तर वरतून जिना खाली पण शोधायला लागला, कारण की ती चिंबोरी मोठी आणि ब्लॅक कलरची पण आहे.
आणि ती मेल्यावर काय होईल मग? वास येईल घाण.
ती मेल्यावर गट्टारपासून पण बेकार वास येईल.
आई बॅटरी दे. दे आता झाडू आणून चल.
बोला गाणी.
हो, मी गाणी बोलते.
चिंबोरीचं गाणी बोलत होता ना.
आधीच माझी रेकॉर्डिंग करायची ना तुम्ही. अगं बाई.
तिथं कसे घुसल खाली?
यो बोलाचा या कशी उचल.
असं काय असं तरी.
तुम्ही काय करता?
खेळतो आम्ही, बॉल बॉल खेळतोय. मस्त खेळ.
ओके, खेळा. किचन मध्ये येऊ नका हा.
Okay mamma, okay.
सरळ मना ती केली मी सांगू.
बेडरूम मध्ये गेली तर काही करायचं ना.
बसली होती कोपऱ्यान कुठंतरी. हसनी मोठी आहे ना ती.
तुमच्या याच्या खाली बघा जा आता बेडरूम मध्ये.
ये.
तुम्हाला.
आम्ही सोफा खाली पण बघितला तरी काय दिसत नाही. भेटत नाही, भेटल्यावर दाखवेन. आम्ही चाललो भुर्र. किती सुंदर सनसेट होतोय आता. दीदी, तो बघ प्लेन. वा, मला प्लेन दिसला. वाशीच्या गावदेवीचं मंदिर किती सुंदर आहे ना.
कुठे गेलं मार्केट? जेव्हा कॅमेरे चालू करतात तेव्हा दिसतच नाही.
यो. अरुण केलेली.
पोचलो आम्ही वाशीला. आम्ही आता अरुण चाचूकडे आलोय. आलेलो, आम्हाला खूप सारे मांजर दिसलं, तुम्ही पण बघा.
आहे ना.
हाय फ्रेंड्स, मी पिझ्झा खाते.
हो का?
Thank you for pizza दीदी.
You're welcome.
तो आता बघतो बघ आता.
ही बघा किती मोठी कॅट,
घेते का? घेतो का?
छोटी छोटी किटन्स.
आता माखलेच ते.
सोडलो जाऊ. मोठी होती आजी अशी. हो, एवढी मोठी होईल. हो.
मध्ये
मला एकदा 2 महिने लागले काम चालू आहे.
हा, मध्ये आलेले लाद्या बिद्या घेऊन गेल्या.
John Michael
मग तेव्हा पण त्यांना
काय मस्त अरे मस्त, पण त्याला ते स्विमिंग पूल वगैरे लागतं.
बोलून का 2 इयर्स.
होईल सप्टेंबर मध्ये.
करायला मग त्याला काय तिथं नुसतंच करणार काय?
आता 1 इयर आहे.
किती डेटला,
हा,
स्विमिंग पूल बांधला ना मग ठीक आहे.
किती तारीखला?
सप्टेंबर.
हे बघ, ही बेबी.
आता आम्ही घरी चाललो. वाशीवरून घरी येताना आम्हाला खूप ट्रॅफिक लागली. हे बघा, मी वाशीला गेलती, आम्ही काहीतरी सरप्राईज आणलं. हे बघा नन्नाशा.
म्हणून त्याची ठेवल्या सगळा.
किती इथं बघ, किती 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 पडली कधी. तिचं नाव कॅटी आणि किटी आहे. आम्ही लिजिट नाव ठेवलंय. केवढी प्यारी आहे, सुंदर अशी. अरे कुठे बघायला ते? तिचा फूड पण आहे,
पोरं पण आहे, आई पण आहे.
दाखव. थांबा, पहिलं दर्शन घेऊ.
नको बाई. कुठली चिंबोरी हरवलेली?
ही काली.
बघू, उचला तिला. भरलेली का?
भरलेली आहे. यो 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 निघले बघ. हे बघ, तिचा निघले बघ.
गोर निघले.
हा, यो यो. या कमी आहे बघ.
अरे थांब.
या आणखी लागते भरलेली नाही.
तो या खोबऱ्या वेगळ्या का काढल्या ताटात?
त्या पाण्यावर तरंगल्या म्हणून त्यांना काढल्या.
फेकून देणार ना आता या.
हा, फेकून देणार.
समजला? पाण्यावर तरंगलेल्या खोबऱ्या खायच्या नाही.
मी तिला दूध भात दिला आणि तिने सांडवला पण दूध थोडासा.